नाशिकाचा प्राण कोणी मार्गी येत, नाद दुमदुमीत अनुहाती, इडे पिंगळेचा ओह सैरा दिसतसे, त्यावरी प्रकाश आत्मतेज, ज्ञानदेव म्हणे अष्टांग योगिया, साधितो उपाया याची मार्गे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग या अध्यायाचा पाचव्या क्रमांकाचा श्लोक, अपरे मितत्स्वन्याम प्रकृतिं विद्वि मे प्रकृती विद्वि मे पराम जीवभूताम महाबाहो येदं धार्यते जगत. अर्थात जीव भगवंताची पराप्रकृती आहे, याचं चिंतन आपण काल केलो. कारण भगवंतच सांगतात की या अष्टविधा प्रकृतीच्या ऐक्यानं जे आकाराला आली, ज्यात माझं चैतन्य आहे, असा जीव ही माझी पराप्रकृती आहे अर्जुना. अपरा प्रकृती ही पृथ्वी, पाणी, अग्नी, जीव, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार या विविध तत्वाद्वारे प्रकट होत असते अपरा प्रकृती. अपरा आहे ती, परंतु जीव मात्र परा आहे. भौतिक प्रकृतीचं स्थूल रूप काय असेल तर ती पृथ्वी इत्यादी आहे, आणि सूक्ष्म रूप मन, बुद्धी, अहंकार याला म्हटलेलं आहे. आणि हे दोन्ही प्रकार कनिष्ठ शक्तीपासून उत्पन्न होतात. या शक्तीमुळेच भौतिक जगत कार्य करतं महाराज. त्रैलोक्य जे आकाराला आलं, आपण जे दृश्य जे आहे, जे जे आपण पाहतो आहे सृष्टी, ती सृष्टी, ती प्रकृती ही या अष्टविधा शक्तींनी आकाराला आली आहे. अपरा प्रकृती ही पराप्रकृतीला निर्माण करू शकत नाही. सृष्टी कितीही बहरली तरी ती जीव उत्पन्न करू शकत नाही, कारण ती अपरा आहे. परंतु जीव मात्र त्या अपरा प्रकृतीचा भोग घेऊ शकतो, तिचा वापर करू शकतो, तिचा उपयोग करतो. नवे नवे त्या अपरा प्रकृतीवरच जीवाचं भरण पोषण पालन सर्व काही होत असतं महाराज.
म्हणून भगवंत सांगतात की अपरेमितस्त्वन्याम प्रकृतीम विद्वी मे पराम जीवभूताम महाबाहो येदम धार्यते जगत. या संपूर्ण सृष्टीचा उपभोग माझी ही पराप्रकृती जीव आहेत ते भोगत असतात. आणि यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी श्रीमद भगवद्गीतेतला सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग या अध्यायाच्या वर भाष्य करताना ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायातील वीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे जडा ते जीववी चेतने ते घेतल घेलवी घेतवी मना करवी मानवी शोक मोह. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की जे जडा ते जीववी, अचेतनाला जगवतं, त्याला वाढीला लावतं. ही शक्ती अचेतन शरीरा शरीरामध्ये चेतनत्व आणते. वास्तविक शरीर कसं आहे, पंचमहाभूतापासून आहे, जड आहे शरीर, परंतु त्या शरीरामध्ये अचेतन निर् अचेतनत्व आणते ही प्रकृती, त्या ज्ञानाला अभिव्यक्त करते आणि मनाला शोक आणि मोह करण्यास भाग पाडतं, लावतं. मनाचं काम आहे शोक मोह आदी उपाधी त्यात सामावून जाणं, ते मानाला भाग पाडणं हे मनाचं कार्य सुरू होतं, मन बुद्धी आणि अहंकार. परंतु चेतनत्व आणण्याचं काम भगवंताची ही शक्ती या अचेतन शरीरामध्ये चेतन आणण्याचं काम ही प्रकृतीच करत असते महाराज. प्रकृतीच्या वैशिष्ट्यामुळं तयार निर्माण झालेलं हे पंचमहाभूतापासून तयार झालेलं शरीर, त्यात चेतनत्व आणायचं कामही प्रकृती करत असते, कारण शक्ती भगवंताची आहे. ज्ञानाला ती अभिव्यक्त करते. उपजत ज्ञान त्या चेतन अवस्थेमध्ये आपोआपच प्राप्त होत असतं महाराज. सगळंच ज्ञान काही आम्ही ज्ञानार्जन करून प्राप्त केलेलं नसतं. वायरीला हात लावला त्यात करंट असेल तर शॉक लागतो. हे काही शॉक घेऊन आम्ही अनुभवलेलं नाही, लिखित ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाच्या आधारे आम्ही सावध होतो. भगवंत सांगतात की हे जड जरी दिसत असलं तरी त्यात चेतनत्व आणण्याचं काम ही शक्ती अचेतन शरीरामध्ये चेतन आणण्याचं काम ही अष्टविधा प्रकृतीच करत असते माझी. आणि मनाला शोक मोह आदी जे काही आहेत उपाधी, त्या सगळ्या कल्पना करण्याचं काम कल्पनेनं मन ते उभं करतं. अहंकारानं ते वर्तणुकीत येतं आणि बुद्धीनं ते निर्णित होत असतं, निर्णयापती जात असतं. तेच माऊली वर्णन करतायत. जे जडा ते जीववी, चेतने ते चेतवी, मना करवी मानवी शोकमोह. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.